हाय, हॅलो गाईज, आज मी चालले बोरिवलीच्या एका अशा ठिकाणी जिथे जाऊन एकदम मन तृप्त होतं. So let's go.
एकच दिवस तीन अलग अलग स्पिरिच्युअल एक्सपिरियन्स आणि एक calm, peaceful vibe. Let's begin this divine ride. इथे तुम्ही बस, मेट्रो, ट्रेन, ऑटो किंवा पर्सनल व्हेकलने सुद्धा येऊ शकता. हॅलो, हाय गाईज, माझं नाव भूमिका पुरुषोत्तम पवार. तर मी येऊन बसली आहे अ, बोरिवली येथील वजिरा नाका येथील श्री स्वामी समर्थांच्या मठात. सो येस, आणि इथेच बाजूला लागून गणपती बाप्पाचं मंदिर सुद्धा आहे. सो सगळं एक्सप्लोअर करूया आपण, अजून बरंच काही आहे. So let's go. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला चलो.
हा.
गणपती बाप्पा.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
तर आपण पाहणार आहोत पहिलं मंदिर, श्री स्वामी समर्थ महाराजांचे मठ. It's located just few minutes walking from the main road. महाराजांची एनर्जी एकदम पॉवरफुल आहे and place quiet and peaceful देतो. मनाला एक वेगळी शांती मिळते इथे.
येऊन पोहोचलो आहोत अं, स्वामींच्या मठात. हाय गाईज, अशा प्रकारे अं, स्वामी समर्थांचं दर्शन झालेलं आहे. सो आता आम्ही चाललेलो आहोत गणपती बाप्पाच्या दर्शनाला. So let's go. जर तिथे शूटिंगसाठी परमिशन नसेल तर आपण शूटिंग नाही करणार, आपण तिकडचे रूल फॉलो करू. सो बघूया स्वयंभू बाप्पाचं मंदिर. पुढे आपण आलो आहोत स्वयंभू गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये. या मंदिरात गणपती बाप्पा स्वयंभू रूपात विराजमान झाले आहेत. Naturally emerge idol. टेम्पलच्या बाजूला एक छोटासा सुंदर तलाव सुद्धा आहे. त्यात फिश, बर्ड्स, टर्टल पण दिसतात. It's just a beautiful combination of nature plus spirituality. तसंच मित्रांनो, आपल्या गणपती बाप्पाच्या मंदिरात शूटिंगसाठी परमिशन नसल्यामुळे मी काही क्लिप्स घेतले नाही. अं, हे मला कसं माहिती, मी येत जात असते या मंदिरात. सो इकडचे रूल्स पण आपण फॉलो केले पाहिजे. सो त्यासाठी तुम्ही आलात की तुम्ही पण हे रूल्स फॉलो करा. अं, व तसेच बाजूलाच, गणपती बाप्पाच्या मंदिराच्या बाजूलाच अं, हनुमानाचं सुद्धा मंदिर आहे छोटंसं. तेही खास बघण्यासाठी खूप भारी आहे, तेही नक्की विजिट करा. अशा प्रकारे आपल्या गणपती बाप्पाच्या मंदिरातही दर्शन करून झालेलं आहे. सो आता आपण आणि आता आपण आलो आहोत शेवटचं मंदिर, आलजी देवी ग्रामदेवता मंदिर. ही देवी ॲज अ लोकल ग्रामदेवता पूजल्या जातात. It's a small but powerful place. देवीची एनर्जी फील होते. आणि खास विषय, मंदिरात साईबाबांचा एक फोटो पण आहे, जे एक काम दर्शन देतं. झालेलं आहे. सो एकदम मस्त Spiritual Vlog होता हा. अं, अजून पुढे बघत राहू काय काय घडतं ते. चला. सो हा झालेला आहे पूर्ण Spiritual Vlog. पहिलाच माझा व्लॉग होता, एकदम मस्त, बेस्ट एक्सपिरियन्स. मी येतच येत जात असते इथे, बट खूप भारी होता. आणि अ, तुम्ही पण इथे विजिट करा, तुमचंही मन एकदम तृप्त होईल, मन शांती, एकदम मस्त वाटेल. सो आवडला असेल व्लॉग तर लाईक.
करा,
शेअर करा.
सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि असंच नवीन ब्लॉगसाठी सपोर्ट करा आणि एन्जॉय करा. चला बाय, भेटू लवकरच नवीन ब्लॉग सोबत. बाय.
बाय.
तर मित्रांनो, हे होतं बोरिवली वजिरा नाकामधील तीन पवित्रता मंदिरांचं दर्शन. एकच दिवस, एकच लोकेशन, पण तीन अलग अलग स्पिरिच्युअल एनर्जीज. जर तुम्हाला ही स्पिरिच्युअल पीसफुल जर्नी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून तुमच्या भावना शेअर करा आणि हो, जर तुम्ही याआधी या मंदिराला व्हिजिट केला असाल तर तुमचा एक्सपिरियन्स शेअर करा आणि नंतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच नवीन व्लॉगसह नवीन ठिकाणी. तोपर्यंत बाय.